नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या प्रमुख पर्वतरांगा या पर्वतरांगांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, भारत हा एक आशिया खंडातील विशाल असा हा देश आहे आणि या देशामध्ये दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत अनेक पर्वतरांगा आहेत. तर या पर्वतरांगा कोणकोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहे. यासाठी आपणाला संपूर्ण व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पर्वतरांगा म्हणजे काय, तर डोंगरांची साखळी किंवा समूह त्याला पर्वतरांगा असं म्हटलं जातं. ते डोंगरांची साखळी किंवा समूह त्याला पर्वतरांगा असं म्हटलं गेलेलं आहे. या पर्वतरांगांचे प्रकार मित्रांनो, भारतामध्ये पर्वतरांगाचे प्रकार दोन पडतात. एक आहे नवीन उंच पर्वतरांगा, उदाहरणार्थ himalaya parvat. Himalaya parvat ही जी पर्वतरांगा आहे ती नवीन पर्वतरांगा आहे, कारण हिमालयाची निर्मिती होण्यापूर्वी त्या ठिकाणी टेथिस नावाचा समुद्र होता असं म्हटलं गेलेलं आहे. साठ कोटी वर्षापूर्वी himalaya parvat पर्वताच्या ठिकाणी टेथिस नावाचा समुद्र होता आणि या समुद्राच्या अंतर्गत भागामध्ये हालचाल निर्माण होऊन हा वली पर्वत तयार झालेला आहे. त्यानंतर प्राचीन झिजलेली पर्वतरांग ज्याला आपण म्हणतो ती अरवली पर्वतरांग भारतातील ही प्राचीन पर्वतरांग आहे. राजस्थान जे राज्य आहे हे राजस्थान राज्यामध्ये मित्रांनो ही पर्वतरांग आहे. अशा प्रकारे नवीन पर्वतरांगा आणि प्राचीन पर्वतरांगा यांचा आपल्याला अभ्यास करावयाचा आहे मित्रांनो. यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहा. जर आपण नवीन असाल तर Geo Marathi हा चॅनल सबस्क्राईब करावा. मित्रांनो, भारतामध्ये ज्या पर्वतरांगा आहेत त्या पर्वतरांगांचा भारताच्या दृष्टीनं अत्यंत असा महत्त्वाचा उपयोग आहे. हा उपयोग म्हणजे हवामानावरती त्याचा परिणाम झालेला आहे, नद्यावरती त्याचा परिणाम झालेला आहे, जैवविविधतेवरती त्याचा परिणाम आहे आणि भारताच्या संरक्षणामध्ये महत्त्वाची भूमिका या पर्वतरांगांनी निभावलेली आहे. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर हिमालय पर्वतरांग जी आहे ती भारताच्या उत्तरेला आहे आणि या हिमालय पर्वतरांगेमुळं मान्सून वारं अडवलं जातं आणि त्यामुळं भारतामध्ये पर्जन्यवृष्टी होते. तर हिमालयाच्या उत्तरेकडून येणारं जे शीत वारं आहे हे शीत वारं या हिमालय पर्वतामुळं अडवलं जातं आणि त्यामुळं भारताचं थंडीपासून संरक्षण होतं. त्याचबरोबर परकीयांच्या आक्रमणापासून हिमालय पर्वतामुळं आपल्याला संरक्षण झालेलं पाहायला मिळतं. अशा विविध कारणांनी पर्वतरांगा हे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर त्यातील पर्वतरांगांचा आपल्याला अभ्यास करावायचा आहे. पहिली पर्वतरांग आहे ती हिमालय पर्वतरांग. मित्रांनो, आपल्याला हिमालय पर्वतरांगाची सविस्तर पुन्हा आपल्याला एक व्हिडिओ पाहायचा आहेच, पण त्यामध्ये संपूर्ण हिमालय पर्वतरांगाचा अभ्यास असेल. आता या ठिकाणी आपल्याला हिमालय पर्वतरांग भारताचा उत्तरेकडचा जो भाग आहे हा उत्तरेकडचा भाग आणि पूर्वेकडचा भाग या ठिकाणी आपल्याला हिमालयाच्या पर्वतरांगा पाहायला मिळतात.
मग यामध्ये आपण जर बघितलं तर जगातील सर्वात उंच पर्वतरांग आहे हिमालय पर्वत. हा जगातील सर्वात उंच पर्वतरांग आहे. बघा मित्रांनो, म्हणजे आपल्या भारतामध्ये जगातील सर्वात उंच पर्वत हा हिमालय आहे. या ठिकाणी हिमालयाची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते, बर्फाच्छादित प्रतिकृती आहे. या हिमालयाचे तीन भाग केले आहेत, हिमाद्री, हिमाचल आणि शिवालिक. म्हणजे हिमालयाच्या पायथ्याकडचा दक्षिणेकडचा जो भाग आहे त्याला शिवालिक टेकड्या असं म्हटलं गेलेलं आहे, शिवालिक रांगा असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्या वरचा जो भाग आहे त्याला मध्य हिमालय किंवा हिमाचल या नावानं देखील ओळखलं जातं किंवा लघु हिमालय या नावानं देखील ओळखलं जातं. आणि त्याच्या उत्तरेकडचा जो भाग आहे याला हिमाद्री किंवा बृहद हिमालय या नावानं संबोधलं जातं. आणि हिमालयाच्या पलीकडं या ठिकाणी हिमालय पर्वत जो आहे त्याच्या पलीकडे देखील काही पर्वतरांगा आहेत, तर त्याचाही आपल्याला अभ्यास करावायचा आहे. हिमालय पर्वत हा मित्रांनो या ठिकाणी आपण जर पाहिला तर तो वळ्यासारखा पाहायला मिळतो. म्हणजे या पर्वताची निर्मिती ही वली पर्वत म्हणून झालेली आहे, वळ्या पडून निर्माण झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला या वळ्या पाहायला मिळत आहेत, म्हणून त्याला वली पर्वत म्हटलं गेलं आहे. मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी या पर्वतावरती होते आणि यामुळं या पर्वतरांगेतून ज्या नद्या उगम पावतात त्या नद्यांना बारमाही पाणी असतं. पावसाळ्यात पावसामुळं या ठिकाणी या नद्यांना पूर येतो, तर उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळल्यामुळं या नद्यांना पूर येतो. म्हणजे नद्यांचे उगमस्थान महत्वाच्या दृष्टीने आहे, संरक्षणाच्या दृष्टीने आहे आणि हवामानावरती परिणाम या पर्वतरांगेमुळं झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ही महत्वाची पर्वतरांग म्हणजे भारताच्या उत्तरेला असलेली ही हिमालय ही पर्वतरांग अत्यंत महत्वाची आहे मित्रांनो. याचा आपल्याला अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. याच व्हिडिओवरती आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जातील, तेही आपल्याला सविस्तर सांगता आले पाहिजेत, कारण स्पर्धा परीक्षेसाठी ते अत्यंत उपयुक्त असे प्रश्न असणार आहेत. पुढचे आहे काराकोरम पर्वतरांग. काराकोरम पर्वतरांग मित्रांनो उत्तरेलाच आहे. लडाख आणि जम्मू काश्मीरचा जो भाग आहे त्या लडाख आणि जम्मू काश्मीरच्या भागामध्ये आपल्याला ही काराकोरम पर्वतरांग पाहायला मिळते. या ठिकाणी मित्रांनो बघा मित्रांनो, काराकोरम पर्वतरांग जे आहे ते लडाख आणि जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्याला असलेली पाहायला मिळते. म्हणजे आता जे जे संघराज्य आहेत या संघराज्याच्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं काराकोरम पर्वतरांग पाहायला मिळते. आणि या काराकोरम पर्वतरांगेमध्येच शीत वाळवंट आहे. शीत वाळवंट आपल्याला या काराकोरम पर्वतरांगेमध्ये पाहायला मिळते. दुर्गम हिमाच्छादित क्षेत्र आणि महत्वाचे शिखर जे आहे ते केटू नावाचं शिखर, ज्याची उंची आठ हजार सहाशे अकरा मीटर आहे. आठ हजार सहाशे अकरा मीटर. माउंट एव्हरेस्ट शिखरानंतर दोन नंबरचं शिखर जे आहे ते केटू आहे आणि जगातील दोन नंबरचं शिखर आहे आणि भारतातील सर्वात उंच असं हे शिखर आहे. नगोरी झरे व हिमनद्या यांचे केंद्र हे काराकोरम पर्वतरांग असलेले आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. काराकोरम पर्वतरांग ही नगोरी झरे आणि हिमनद्या यांचं केंद्र असलेले पाहायला मिळते. केटू हे शिखर मित्रांनो सध्या वादामध्ये आहे. आता वादामध्ये काय आहे तर पीओके पाकिस्तान व्याप्त जो भाग आहे, हा पाकिस्तान व्याप्त भाग काश्मीरचा, त्यामध्ये हे केटू पर्वत केटू शिखर असल्या कारणानं ते आपल्याला संपूर्णपणे त्याच्यावरती हक्क सांगता येत नाही. तरी देखील भारताने पीओकेच्या भागावरती ताबा जर घेतला तर हे केटू शिखर आपल्या भारतामध्ये येऊ शकतं. पुढील शिखर आहे, पुढील पर्वत आहे अरवली पर्वतरांग. अरवली पर्वतरांग राजस्थान पासून दिल्लीपर्यंत त्याचं स्थान आहे. राजस्थान पासून दिल्लीपर्यंत या ठिकाणी अरवली पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग आहे, त्याला प्राचीन वली पर्वत किंवा अर्वाचीन पर्वत असं देखील म्हटलं गेलं आहे, हे लक्षात ठेवा. महत्वाचं म्हणजे राजस्थानमध्ये अरवली पर्वत आहे. खनिज संपत्तीचा स्रोत असलेलं आणि हवामानावर प्रभाव पाडणारं असं हे अशी पर्वतरांग आहे. त्याचबरोबर माउंट आबू, गुरुशिखर ही महत्वाचे थंड हवेची ठिकाणं या अरवली पर्वतरांगेमध्ये असले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढची पर्वतरांग आहे ते पश्चिम घाट, सह्याद्रीचे पर्वतरांग ज्याला आपण म्हणतो मित्रांनो, या सह्याद्रीचे पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळतात. या सह्याद्रीच्या पर्वतरांग आपल्याला पश्चिम घाटामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू या ठिकाणी आपल्याला पश्चिम घाट पाहायला मिळतो. हा पश्चिम घाट बघा किती सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोनं आपल्याला मान्यता दिलेली आहे. जैवविविधतेचं केंद्र आहे. नद्यांचं उगमस्थान देखील पश्चिम घाट आहे. आणि या पश्चिम घाटामध्ये कळसुबाईचं शिखर, त्याचबरोबर महाबळेश्वर, कळसुबाईचं शिखर आणि महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाणं या पश्चिम घाटामध्ये आपल्याला असलेली पाहायला मिळत आहेत मित्रांनो. त्यामुळं पश्चिम घाटाला भेट द्यायला काही हरकत नाही, कारण जैवविविधतेचं ते केंद्र आहे. आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा भाग आहे मित्रांनो. पूर्व घाट, पश्चिम घाटाप्रमाणेच पूर्व घाट उडीसा राज्य, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यामध्ये हा आपल्याला पश्चिम घाट पसरलेला पाहायला मिळत आहे. तुटक तुटक अशी पर्वतरांग आहे, याची उंची कमी आहे. पूर्व घाटापेक्षा पश्चिम घाटाची उंची कमी आहे. कृषी व पर्जन्यावर प्रभाव या पर्वतरांगेचा होतो आणि यामध्ये अमरकोंडा, महेंद्रगिरी ही शिखरं असलेली पाहायला मिळतात. अमरकोंडा आणि महेंद्रगिरी ही पूर्वेकडची शिखरं असलेली पाहायला मिळत आहेत मित्रांनो. सातपुडा पर्वतरांग, तर प्रामुख्यानं मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये सातपुडा पर्वतरांग दिसते. मध्य भारतातील पर्वतरांग म्हणून या सातपुडा पर्वतरांगेला ओळखलं जातं मित्रांनो. जंगल, वन्यजीवन, जलस्रोत तसेच प्रसिद्ध ठिकाणे पंचमढी आणि धुपगड ही प्रसिद्ध ठिकाणं या सातपुडा पर्वतरांगेमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. त्यामुळं जरूर याला भेट द्यायला काही हरकत नाही. विंध्य पर्वतरांग मध्य भारतातील हे ठिकाण आहे. म्हणजे भारताच्या उत्तरेला आणि भारताच्या दक्षिणेला जवळपास समान अंतरावरती हा विंध्य पर्वत असलेला पाहायला मिळतो, म्हणून त्याला मध्य भारतातील ठिकाण म्हटलं गेलं आहे. उत्तर व दक्षिण भारत यांच्यातील भौगोलिक सीमा म्हणून याला ओळखलं जातं मित्रांनो. महत्व नद्यांचा उगम आणि ऐतिहासिक संदर्भ याला दिला गेलेला आहे मित्रांनो. आता सर्वसाधारण याचा जर आपण विचार करायला गेलो तर भारतात विविध प्रकारच्या पर्वतरांगा आहेत, विविध प्रकारच्या पर्वतरांगा आहेत. या पर्वतरांगांचा परिणाम पर्यावरण, जलस्रोत, जैवविविधता, हवामान आणि संस्कृतीवर त्याचा प्रभाव पडतो आणि त्याचबरोबर भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने देखील हे महत्त्वाचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग भारताचं संरक्षण कशापासून होतं? तर आपल्याला परकीयापासून संरक्षण होतं, त्याचबरोबर हवामानापासून संरक्षण होतं म्हणजे शीत हवामान, आणि त्याचबरोबर मान्सून पर्जन्य या अडवलं जातं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी आपल्या भारतामध्ये होते मित्रांनो. त्यामुळं भारतातील हे प्रमुख पर्वतरांगा जे आहेत ते भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्रांनो. या पर्वतरांगेचा प्रत्येक आपल्याला पुन्हा सविस्तर अभ्यास करावायचा आहे. त्यासाठी हा मगदूम सर मराठी आणि Geo Marathi हा यूट्यूब चॅनल आपण सातत्यानं पाहत राहावे. त्याचबरोबर मगदूम सर डॉट कॉम या माझ्या ब्लॉगला भेट द्या. त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठीचे व्हिडिओ त्याचबरोबर प्रश्नसंच पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.